नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया गाथा नवनाथांची. आजच्या भागामध्ये आपण असे पाहतो, पाटील व पाटलींना शक आलेलं असतं नागनाथच्या घरामध्ये कोणीतरी आलेलं आहे म्हणून व त्यांना आपण भेटावं, ते कोण आहे जाणून घ्यावं असे त्यांना वाटत असतं, म्हणून ते नागनाथच्या घरी येत असतात. तर आजच्या भागामध्ये आपण असे पाहतो, पाटलीनबाई नागनाथच्या घरामध्ये येते व विचारू लागते, ती नवीन व्यक्ती कोण आले आहे तुमच्या घरामध्ये, आमासनी मी गाठ करून द्या, आमासनी मी ओळख करून द्या. पण ती आलेले असते रात्रीच्या वेळामध्ये. रात्रीच्या वेळामध्ये पद्मिनी आई ही आपल्या मूळ रूपामध्ये आलेली असते, म्हणजे नागरूपामध्ये असते व ती एका खोलीमध्ये जाऊन बसलेले असते. आता नागनाथ व तिच्या नागनाथच्या आईला समजत नाही की आता ह्यांना कसे दाखवायचे ते, तर नागरूपामध्ये आलेले ह्यांना कसे बोलवणार आणि कसे ह्यांना गाठ करून देणार हे त्यांना प्रश्न पडतो. नागनाथची आई म्हणू लागते, तिला आजारी आहे व म्हणून ती आता झोपली आहे, तुम्हाला बरं वाटेल तेव्हा मी दाखवेन व गाठ करून देईल असे ती बोलते. पाटलीन म्हणते, अहो आपल्या गावामध्ये कोणी आलं आणि आजारीसुद्धा पडलं असं कसं काय झालं बरं, मग मी आज जाऊन बघून येऊ का, तिला भेटून येऊ का, असे ती बोलू लागते. नागनाथची आई म्हणते, नको नको, आत्ता ती झोपली आहे, जेव्हा बरं वाटेल तेव्हा मी सांगेन. पुढे पाटील विचारते, बरं ती कुणाकडून पाहुणे आहे आणि कुणाचे आहे, कुठल्या गावचे आहे, काय सांगितलेलं नाही तुम्ही. नागनाथचे वडील म्हणतात, ती आमच्याकडची पाहुणे आहे, आता इथे आले आहे काही दिवस राहायला. पाटलीन म्हणू लागते, मी सुद्धा तिला घरी घेऊन गेले असते पाहुणचार करायला, पाहुण्यांना जरा पाहिलं असतं मी सुद्धा, कसे आहेत काय आहेत. नागनाथची आई म्हणते, आता त्यांना बरं वाटत नाही आहे, जेव्हा वाटेल तेव्हा मी सांगेन, तेव्हा तुम्ही भेटा. पाटलीन म्हणते, बरं ठीक आहे, आता नाही तर आपण उद्या भेटू. पाटलींचं पोरगं म्हणते, हो आज नाही तर उद्या भेटू, उद्या नाही तर परवा भेटू, मग पण भेटू नक्कीच. असे बोलून ते दोघेही तिथून निघून जातात. पुढे आपण पाहतो, पाटील व त्याचा मुलगा दोघेही गुरुआईकडे आलेले असतात. पण गुरुआई काही जागेवर नसते, तिथं लक्या असतो. पाटील त्याला विचारू लागतो, अरे गुरुआई कुठे आहे आणि तू इथे एकटाच आहेस? तर तो सांगू लागतो, अरे त्या नागिनीला मी पकडलं होतं आणि असं घेऊनच येत होतो, मध्ये नागनाथ आला.
व नागनाथांनी ते नागिनीला घेऊन गेला. पाटील म्हणू लागतो, काय सांगत आहेस, म्हणजे नागनाथांनी घेऊन गेला, मग गुरुआई काय करत होती तिथे? गुरुआईने काही केलं नाही का? लक्या म्हणतो, हो केलं की, समद काही केलं, पण त्या नागनाथावर काही जादूचा परिणामच होत नाही आहे. त्याला तरी आता गुरुआई काय करणार? आता गुरुआई गेले आहे गुरुबंधवांकडे, आता तिथून काहीतरी पाहू काही होते का. पाटील म्हणतो, गुरुआई गुरुबंधूकडे गेले आहे म्हणजे स्वतःला काही झालेलं नाही, त्यांचा जादू काही चालला नसेल मग. लाक्या म्हणतो, गुरुआईनं खूप प्रयत्न केलं पण त्या नागनाथावर काहीही उपयोग झालेला नाही. पाटील म्हणतो, आता एवढं सगळं घडलं आणि तू आम्हासनी सांगायलासुद्धा आलेला नाहीस, काही झालं काही नाही ते सांगितलंसुद्धा नाहीस, असं का बरं? पाटीलचा पोरगा म्हणतो, मी तुम्हाला सांगितलं होतं की नाही या गुरुआईकडनं काय बी होणार नाही म्हणून. पाटील म्हणतो, अरे तू शांत बस रे जरा, मी बोलत आहे ना त्यांच्याशी. पुढे पाटील बोलू लागतो, अरे आता गुरुआईसुद्धा नाही इथे, आता माझं कसं व्हायचं, काय होणार माझं? लाक्या म्हणतो, अरे ते येणार आहेत परत, तुम्ही काहीही काळजी करू नका. पाटील म्हणतो, बरं ठीक आहे. पुढे आपण पाहतो जालिंदरनाथ व कानिफनाथ दोघेही गुरुदेवाला म्हणत असतात, आपण नागनाथांना ते कलश तरी दिला आहे व तो सर्वांना अन्नदानसुद्धा करत आहे, पण तो किती जणांना तसे करल, तेवढं ते पुरेसं आहे का? आणि हा आता दुष्काळसुद्धा पडला आहे, हा दुष्काळ कधी मिटेल, केव्हा मिटेल, काहीही सांगता येणार नाही. गुरुदेव दत्त सांगू लागतात, हा दुष्काळ काही अचानक आलेला नाही, हा माणसाने ओढून घेतलेला आहे. वनामध्ये व वरुणदेव हे दोघेही चिडलेले आहेत, त्याच्यामुळे हा दुष्काळ आलेला आहे. ह्याला आता टाईम तर लागेलच आणि निसर्गाप्रमाणे चालावं लागेल. आणि नागनाथसुद्धा कसा कार्य करत आहे ते आपल्याला पाहावं लागेल, कारण तुम्ही नागपंथांचे आहात, तुम्ही कोणीही साधे नाहीत. आपल्याला नागनाथाची सुद्धा परीक्षा घ्यावं लागेल, तसेच सहाय्य करावं लागेल. जालिंदरनाथ म्हणू लागतात, म्हणजे नागनाथबद्दल काहीतरी तुम्हाला असं वाटतं का की तो कुठेतरी चुकत आहे म्हणून, काहीतरी घडत आहे म्हणून? गुरुदेव दत्त म्हणतात, तसे नाही, तो लहान आहे, पण त्याला आपण समजूत दिली पाहिजे, कसे काय होईल काय नाही, त्याच्यामुळे आपण परीक्षा घ्यायला लागेल. जालिंदरनाथ म्हणतात, हो आम्हाला समजलं तुम्हाला काय म्हणायचं आहे ते, आम्ही पाहू काय करायचं. पुढे आपण पाहतो पाटीलबाई व पाटीलचा मुलगा दोघेही नागनाथांच्या घरी येतात.
पाटलीण म्हणू लागते, आता तर सकाळ झाली आहे, आता तरी पाहुणे कसे आहेत, बरे आहेत ना? आता आम्हाला भेटायचं आहे त्यासनी, आता तरी बोलवा. नागनाथच्या आईला आता प्रश्न पडतं की आता ती नागरूपात आहे की मनुष्य रूपामध्ये आलेले आहे. आता तिला बोलवायचं तरी कसं? नागनाथसुद्धा तिथे नसतो. नागनाथच्या आईवडिलांना प्रश्न पडतो की आता जाऊन बोलवायचं कसं, ती कोणत्या रूपामध्ये आहे आपल्याला माहीतसुद्धा नाही. पाटलीण म्हणू लागते, अहो कसला विचार करत आहे, बोलवा की त्यासने, आम्हाला भेटायचं आहे. पाटलींचा मुलगा म्हणतो, आता ते आहेत की नाही घरी, असे म्हणू नका की ते गेले त्यांच्या गावाला. नागनाथचे वडील म्हणतात, इथे आता नागनाथ असता तर बरं झालं असतं, आपल्याला समजलं तर असतं काय झाले काय नाही ते. तेवढ्यात तिथे नागनाथ येतो व तो पद्मिनी आईलासुद्धा घेऊन येतो. नागनाथ म्हणतो, हे पहा आम्ही इथे आहे. पाटलीनबाई विचारू लागते, काय हो पाहुणं, कसा आहात तुम्ही, आणि काल तब्येत बिघडली होती म्हणे. पद्मिनी आई म्हणू लागते, हो थोडं तब्येत बिघडली होती. पाटलीनबाई विचारू लागते, बरं तुमचं नाव काय आहे, तुम्ही कुठून आलात? नागनाथ म्हणतो, ह्यांचं नाव पद्मजा आहे. व पद्मिनी म्हणते, राहणार वनात. पाटलीण म्हणते, वनात म्हणजे? तेवढ्यात नागनाथ सांगू लागतो, अहो ते वनाच्या पलीकडे ह्यांचं गाव आहे, तिथून ते आले आहेत. पुढे पाटलीनबाई विचारू लागते, अहो तुम्ही ह्यांचे पाहुणे आहात असे समजलं. पद्मिनी म्हणते, हो ते पाहुणे आहेत आमचे. पाटलीनबाई म्हणते, बरं मग तुम्ही मावशी कसे झालात नागनाथचे? नागनाथची आई म्हणते, ते आमचेसुद्धा पाहुणे आहेत. पाटलीनबाई म्हणते, अरे मग चांगलं झालं की दोन्हीकडनं पाहुणे आहात तुम्ही, म्हणजे पाहुणचार चांगलं होतं या तुमचं मग. बरं मग तुम्ही आता आमच्या बी घरी चला. नागनाथ म्हणतो, हो मी घेऊन येईल त्यासनी एक वेळ तुमच्या घरी. पुढे आपण पाहतो जालिंदरनाथ व कानिफनाथ दोघेही म्हणत असतात, नागनाथाला त्यांच्या जन्म दिलेल्या आईनं व पाळलेल्या आईनं ह्या दोघांबद्दल आता चिंता वाटू लागली आहे. तो ह्याच्यातून लवकरच सुटका व्हावं, पद्मिनी आईला लवकरात तो वाचवावं हेच पाहत आहे. आणि तो हे काम कार्य पूर्ण केलं तर त्याची चिंता मिटेल व तो आपलं जे काम आहे त्या कार्याकडे तो साधल व त्याचं लक्ष लागल. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, जमेल तेवढे शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.